जय महाराष्ट्र मंडळी, तुम्हाला घरून काम करून महिन्याला लाखो रुपये कमवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मंडळी, हा व्यवसाय करण्यासाठी तुमच्याकडे पैसे नसले तरी चालतील, फक्त तुम्हाला दिवसातले पाच ते सहा तास वेळ पाहिजे. आज तुमच्यासाठी नवीन वर्षात मागणी असणारा नवीन व्यवसाय घेऊन आलोय, जो तुम्ही घरून करून महिन्याला तीस ते चाळीस हजार कमवू शकता आणि या व्यवसायामध्ये तुम्हाला नुकसान होणार नाही, कारण तुम्ही जेवढा माल तयार करसाल तो सगळा कंपनीच विकत घेणार आहे. तर चला मंडळी, व्हिडिओ चालू करू. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाची सूचना, व्हिडिओमध्ये तुम्ही कंपनीसोबत कसे काम करायचे हे सविस्तर सांगितले आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चहा पावडर बनवायचा व्यवसाय. बालाजी इंडस्ट्रीज लिमिटेड ही कंपनी या व्यवसायासाठी लागणारी मशीन आणि बाकीचं साहित्य ते काय हे आपण पुढे पाहणार आहोत, पण हे सर्व कंपनी तुम्हाला देते. या व्यवसायाचं गणित व सर्व आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी कंपनी तुमच्यासोबत कशी काम करते हे आधी पाहू. तर मित्रांनो, तुम्ही कंपनीसोबत संपर्क साधून माहिती घेतल्यावर कंपनी तुमच्यासोबत पाच वर्षाचं नोटरी ॲग्रीमेंट करते आणि तुमचं वय अठराच्या पुढे कितीही असेल तरी चालेल आणि तुमच्याकडे स्वतःचं आधार कार्ड असणं गज गरजेचं आहे. कंपनीसोबत काम करण्यासाठी फक्त तुम्हाला याची गरज आहे. चला तर व्यवसायासाठी लागणारे साहित्य पाहू. बालाजी इंडस्ट्रीज ही कंपनी तुमच्या घरी येऊन तुम्हाला रॉ चहा पावडर म्हणजे सुट्टी चहा पावडर देते व एक मिक्सर मशीन देते, त्यात तुम्ही चहा पावडर मिक्स करू शकता व अजून एक मशीन देते म्हणजेच पॅकिंग मशीन देते, त्यात तुम्ही चहा पावडर पॅकिंग करू शकता आणि पॅकिंग केलेली चहा पावडर ही कंपनी स्वतः तुमच्याकडून विकत घेईल. चला तर या व्यवसायाचं गणित पाहू. पॅकिंगसाठी लागणारे सर्व साहित्य, हे मशीन, पॅकेट हे सर्व कंपनी तुम्हाला ॲग्रीमेंटनुसार मोफत देते. कंपनी तुम्हाला पाहिजे तेवढं रॉ चहा पावडर देते व तुम्हाला एक किलो चहा पावडर पॅकिंगचे पाच रुपये देते आणि एक माणूस आरामात दिवसात तीनशे किलो चहा पावडर पॅकिंग करू शकतो आणि दिवसाला एक माणूस आरामात काम करून एक हजार पाचशे रुपये कमवू शकतो. आणि हे काम तुम्ही महिनाभर केले तर तुम्ही महिना सहज पंचेचाळीस हजार कमवू शकता. आणि हा व्यवसाय सुरू करण्यासाठी कंपनी तुमच्याकडून सुद्धा पैसे घेत नाही. बालाजी इंडस्ट्रीज ही कंपनी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोठे पण तुमचं गाव असेल तिथे घरी येऊन तुम्हाला मशीन, व पॅकिंगचं साहित्य व तुम्हाला लागेल तेवढा कच्चा माल देते व पॅकिंग झालेला माल पण तुमच्याकडून लगेच विकत घेते. चांगले पैसे कमवायचे असतील तर हा व्यवसाय तुम्ही करू शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये तुमचं नाव व तुमचा जिल्हा व गावाचं नाव लिहायचं आहे. मग तुम्हाला कमेंटमध्ये कंपनीचा नंबर दिला जाईल. धन्यवाद.